आप देख रहे हैं T N Maharashtra news channel.
Rally या ठिकाणी मार्च काढत आहोत आणि आज देशभरात तुम्हाला या दोन दिवसात काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून होताना दिसेल. कालच प्रेस कॉन्फरन्स घेतली. amitshah आपल्या देशाचे गृहमंत्री जे बाबासाहेबांबद्दल बोलले त्याचा आम्ही nishedh करत आहोत. तो bjpचा खर काही दिवसापूर्वी राज्यसभेमध्ये आपल्याला सगळ्यांना दिसून आला. हा bjp R S S नेहमीच संविधानाचा अपमान करणारा, तिरंग्याचा अपमान तिरस्कार करणारा हा पक्ष आहे आणि आतापर्यंत ते लपवत होते, पण चारसो पार काही त्यांना मिळालं नाही तेव्हा त्यांना संविधानाच्या प्रती एक वेगळं फेक प्रेम असं निर्माण झालं आणि तो खरा चेहरा परवा दिसून आला. पण आम्ही बाबासाहेबांच्या विचारावर प्रेम करणारे आणि संविधानावर प्रेम करणारे आपण आहोत. देशमधला प्रत्येक नागरिक आहे. हा देशाचा अपमान आहे, हा भारत देशाचा अपमान आहे, संविधानाचा अपमान आहे. ज्या आर एस एस आणि भाजपनी संविधान कचरा आहे असं म्हटलेलं, तिरंगा हा अशुभ आहे असं म्हटलेलं, आता अचानक अम, अ, ते, अ, त्यांना, त्यांना प्रेम आलं आणि पण तरीही खरा चेहरा त्यांचा परवा एक्सपोज झाला. आम्ही त्यांना एवढंच सांगू शकतो की आम्हाला तुमचा स्वर्ग नको. बाबासाहेबांनी जे श्रम केले, जे संविधान दिलं, जे प्रत्येक मागासलेल्या, प्रत्येक दीन दलित गोर गरिबाला ताकद दिली आणि आज आम्ही त्याचा प्रयत्न, संविधान हे प्रत्येक घरापर्यंत, ह्या हा एक अतिशय संवेदनशील विषय आहे, इमोशनल विषय आहे, पण बाबासाहेबांनी त्यांच्या, अ, परिश्रमातून जी आम्हाला ताकद दिली, आम्ही आमच्याच, अ, त्या ताकदीवर, मागासवर्गीयांच्या ताकदीवर, देशाच्या ताकदीवर, देशाच्या प्रत्येक गरिबाच्या ताकदीवर आम्ही या देशातच स्वर्ग निर्माण करू. आम्हाला bjpचा स्वर्ग नको आहे, हे मी आज ठामपणे त्यांना सांगते. आणि म्हणून जोपर्यंत अम-, amitshah, अ, अ, राजीनामा देत नाही, जोपर्यंत ते माफी मागत नाही, तोपर्यंत आमची ही चळवळ सुरूच राहील. आम्ही रस्त्यावर उतरलो आहोत. आता फक्त काँग्रेसची चळवळ राहिली नाहीये, पण देशभरात प्रत्येक जो संविधानावर प्रेम करतो, बाबासाहेबांवर प्रेम करतो, त्याच्या घराघरात पण ही चळवळ पोचली आहे. आणि जोपर्यंत हे bjpचे जे अहंकारी लोक आहेत माफी मागत नाही, तोपर्यंत आम्ही ही चळवळ सुरू ठेवणार आहोत.
बाबासाहेब का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान, बाबासाहेब का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान, संविधान का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान. जय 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 भीम, जय भीम, जय भीम, जय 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 भीम, जय भीम, जय भीम. amitshah माफी मांगो, माफी मांगो, माफी मांगो, amitshah माफी मांगो, माफी मांगो, माफी मांगो. अमित
जय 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 भीम, जय भीम, जय भीम, जय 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 भीम, जय भीम, जय भीम.
amitshah माफी मांगो,
माफी मांगो, माफी मांगो,
amitshah माफी मांगो,
माफी मांगो, माफी मांगो.
amitshah राजीनामा द्या,
राजीनामा द्या, राजीनामा द्या,
amitshah राजीनामा द्या,
राजीनामा द्या, राजीनामा द्या. तिकडे सरका, तिकडे सरका तुम्ही.
amitshah माफी मांगो. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम.
संविधान बचाओ.
और
amitshah माफी मांगो. संविधान का ये अपमान
नहीं सहेगा हिंदुस्तान,
संविधान का ये अपमान
नहीं सहेगा हिंदुस्तान.
जय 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 भीम,
जय भीम, जय भीम,
जय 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 भीम,
जय भीम, जय भीम.
amitshah होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
amitshah amitshah जय भीम.
होश में आओ, होश में आओ.
amitshah होश में आओ, amitshah होश में आओ. amitshah माफी मांगो, amitshah माफी मांगो. amitshah राजीनामा द्या, amitshah राजीनामा द्या.
म्हणून या संविधानाची शपथ घेऊन इथपर्यंत आलात आणि आज त्याच संविधानाची आणि त्याच बाबासाहेबांची चा अपमान हा देशाचे गृहमंत्र्यांनी राज्यसभेमध्ये केला. ही अतिशय लाजीरवाणी गोष्ट आहे तुमच्यासाठी आणि आमच्या सगळ्यांसाठी. आणि आम्ही फक्त त्यांची माफी मागतोय, राजीनामा मागतोय, पण त्या उलट, अ, ते अटेन्शन डायव्हर्ट करायचा प्रयत्न करतायत. एवढे, अ, मागचे काही पाच सहा वर्ष त्यांचा संविधान बदलायचं कट कारस्थान हा bjp आणि आर एस एसचा चाललाय आणि त्यांनी संविधानाला कचऱ्याच्या पेटीत टाकायला पाहिजे असं पण त्यांच्याकडून विधान ऐकू आलं. त्यांनी तिरंग्यात कधी विश्वास ठेवला नाही, तिरंग्याचा तिरस्कार केला. ते म्हणाले तिरंगा तीन आहे, तीन कलर आहेत म्हणून अशुभ आहे, असं त्यांच्याकडून विधान आलं. आणि म्हणून या वारंवार वन इलेक्शन वन नेशन असेल, कुठेतरी संविधानाचं basic structure of the constitution बदलण्याचं कट कारस्थान bjp आणि नाही bjp आणि आर एस एस करत आहेत. आणि त्यांचा खरा चेहरा परवा आर राज्यसभेमध्ये एक्सपोज झाला, जेव्हा ते म्हणाले बाबासाहेब आंबेडकर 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 ये कहना फॅशन हुआ है और अ, इतने बार भगवान का नाम लेता तो शायद स्वर्ग मिल जाता. आम्हाला तुमचा स्वर्ग नकोय, आम्हाला स्वतःच्या मनगटीवर जो बाबासाहेबांनी आम्हाला जे जे परिश्रम केले त्याच्यावर आम्ही स्वतःच्या ताकदीवर ह्या देशाला स्वर्ग बनवू असं आम्हाला त्यांना म्हणायचं. आणि आम्ही आज सगळे सगळ्यांच्या वतीने तुम्हाला कलेक्टर मॅडमना आज आम्ही मेमोरँडम देत आहोत की अमित शहांनी माफी मागितली पाहिजे आणि राजीनामा दिला पाहिजे. आमचे शहर अध्यक्ष आहेत चेतन भाऊ, आमचे माझे आमदार यलगुलवार सर, सगळेच आम्ही सर्व सर्व जाती धर्माचे सगळेच एकत्र आहोत, फक्त काँग्रेस नाही, पण हा आज bjp आणि देश एकीकडे आणि bjp एकीकडे अशी ही चळवळ झाली. आणि
जय भीम.